तुमचे माजी आमदार
म्हणजे तुम्ही तुम्ही म्हणून तर आले.
तुमच्यासोबत. पण आता माजी आम- आता जे आमदार होते त्यांनी वाऱ्यावर टाकला ना विधानसभा.
जाऊ दे आता, ते गेले.
जाऊ दे कसं?
तरी आम्हाला यायला
जाऊ द्यायचं. काय जाऊ द्यायचं?
त्यांना भोगा लागलं ते.
पण लोकांनी आता मग नाही सर, सर, असं नाही व्हायला पाहिजे सर, असं नाही व्हायला पाहिजे.
नाही, नाही, नाही.
ऐंशी पर्सेंट पूर्ण शासकीय यंत्रणा, तुमच्या नेते मंडळाची यंत्रणा, ते खाऊन हे कामं झाले आहे, म्हणून आठ दिवसात गड्डे पडते. दुसरं महत्व, आशीर्वादानं महसूल विभाग, पोलीस विभाग आणि सगळं तुमच्या राजकीय नेते मंडळीच्या आशीर्वादानं मरते सामान्य माणूस. काय म्हणणं आहे? हे बघा ओव्हरलोड चालली, हे बघा रेतीची गाडी ओव्हरलोड चालली. एक मिनिट, ओव्हरलोड चालली रेतीची गाडी. आता जरी पकडली, तिची रॉयल्टी जरी चेक केली तरी समजते. सर, तुमच्या समोर सत्ताधारी तुम्ही बघा, सगळा गोलमाल कार्यक्रम राजकीय प्रशासकीय लोकांकडून चालतो. या रोडनं निरपराध लोक मरत राहील. धन्यवाद. नमस्कार, the max news मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आम्ही उमरेड भिवापूर रोडवर आहोत. दुःखद घटना अशी की बघा, इथं एक ऍक्सिडेंटमध्ये मरण पावलेला आहे. बेकसूर लोक मरता आहेत आणि याला कारणीभूत पूर्ण प्रशासकीय यंत्रणा. ते कशी, ते आता आम्ही समजावून सांगतो. हे बघा गड्डे, हे गड्डे असे उमरेड पासून तर पूर्ण भिवापूर पर्यंत पडलेले आहेत. पूर्ण भिवापूर पर्यंत गड्डे आहेत आणि याची मरम्मत, महत्वाचा विषय, याची मरम्मत आठ ते दहा दिवसा अगोदर झाली आहे. आठ दहा दिवसात गड्डे पडते या रोडला. किती पर्सेंट मध्ये काम होत असन? काम होत असन मला तरी वाटते खूप झालं तर वीस ते तीस पर्सेंट मधलं हे काम होत असन. बाकी सत्तर पर्सेंट पूर्ण जात असन हे अधिकारी, भ्रष्टाचारी अधिकारी, नेते यायच्या सगळ्या घशात हा सत्तर पर्सेंट अमाऊंट जाते. मरते निरपराध माणूस जे रोज मरत आहे. इथून सातत्याने रोज ऍक्सिडेंट होत आहे, रोज निरपराध लोक या सगळ्या चक्करमध्ये मरत आहेत. तेच या रोडवरून चालते रेती गिट्टीचे ट्रक, ओव्हरलोड ओव्हरलोड रेती गिट्टीचे ट्रक चालतात. ते कोणाच्या आशीर्वादाने चालतात? प्रशासकीय यंत्रणेचे, महसूल विभाग, इथला तहसीलदार, एसडीओ, नायब तहसीलदार, इथले ठाणेदार, पोलीस प्रशासन यंत्रणा सगळे देघे करून इथून हे ओव्हरलोड चालतात. त्याच्यामुळे हे गड्डे पडत. मरते कोण? सामान्य माणूस. आता इथे रोड जाम केला होता काही गावातल्या लोकांनी, पोलीस प्रशासन यंत्रणा आली, काही नेते मंडळी आली, आपण आता त्यांचंही मत जाणून घेऊया.
आम्ही बोलतो
सुधीर भाऊ, सातत्याने ऍक्सिडेंट होत आहेत. इथं जे आठ दिवसा पहिले मरम्मत झाली आहे, बरोबर, आणि आठ दिवसात गड्ड्याची स्थिती आम्ही आमच्या व्हिडिओत दाखवली. काम असं वाटत आहे की वीस पर्सेंट मध्ये झालं आहे, ऐंशी पर्सेंट पूर्ण शासकीय यंत्रणा, तुमच्या नेते मंडळाची यंत्रणा, ते खाऊन हे काम झाले आहे, म्हणून आठ दिवसात गड्डे पडते. दुसरं महत्वाचं, या रोडनी तुम्ही भिवापूर निवासी आहात, ओव्हरलोड चालते, ओव्हरलोड ट्रक जे चालते ते पूर्ण शासकीय यंत्रणेच्या आशीर्वादानं, महसूल विभाग, पोलीस विभाग आणि सगळं तुमच्या राजकीय नेते मंडळीच्या आशीर्वादानं मरते सामान्य माणूस. काय म्हणणं आहे याच्यावर?
कसं आहे की हा नागपूर एकदम गडचिरोलीपर्यंत हा नॅशनल हायवे रस्ता झालेला आहे. उमरेडपर्यंत फोर लाईनचं काम झालेलं आहे. मी आमदार असताना तेव्हाच झालं. आणि नंतर उमरेड ते हा भिवापूर याच्यामध्ये जरा इको टुरिझम आणि का अभयारण्य असल्यामुळं फॉरेस्टच्या अडचणीमुळे या क्लिअरन्स न झाल्यामुळं हा रस्ता काही चौपदरीकरण झालेला नाही. अशा याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अपघाताचे प्रमाण या रस्त्यावरती वाढलेले आहे. ही गोष्ट खरी आहे, नाकारता येत नाही. आणि अशा याच्यामध्ये अशा याच्यामध्ये ऐक पूर्ण बोलतो.
भाऊ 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 महत्वाचा महत्वाचा विषय, आठ दिवसा अगोदर पॅचेस लावले, जे पॅचेस आठ दिवसात खराब झाले, म्हणजे हे कोणतं काम?
आता या रस्त्यावरती जे आपण बोलताय की आठ दिवसात पॅचेस लावलेले आहे किंवा
मी नाही म्हणत आहो, गावकरी म्हणाले, बरोबर आहे, मी नाही म्हणत आहो, गावकरी
पूर्ण होऊ द्या, पूर्ण होऊ द्या. या ठिकाणी गावकऱ्यांचं पण म्हणणं आहे, आपण पण या चॅनलच्या माध्यमातून हा प्रश्न मला विचारता, याच्याबद्दल मी आपलं स्वागत करतो. आणि आठ दिवसात, दहा दिवसात, पंधरा दिवसात जे काही झाले असतील या ठिकाणी गड्डे बुजवले असतील, पण ते काम खऱ्या अर्थाने आता पाहिल्यानंतर निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. या गोष्टी नाकारता येत नाही. म्हणून मी आपल्या बाईटच्या आधीच ताबडतोब त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला असेल, गडकरी साहेबांच्या ओ एस डीला ताबडतोब सांगितलं की तुमचं हे काम पंधरा दिवसात झाल्यानंतर नॅशनल हायवेवरती आपण कायमस्वरूपी काम झालं पाहिजे. ज्या कोणी कंत्राटदारांनी हे काम केलं असेल किंवा ज्या इंजिनियरने हे काम पाहिलं असेल त्यांनी ते टेक्निकली तपासायला पाहिजे होतं. याच्यावर
विभागीय चौकशी झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
एक ते त्यांनी तपासायला तपासून व्यवस्थितरित्या का काम झालं की नाही नॅशनल हायवेवरती, त्या अधिकाऱ्याची ही नैतिक जबाबदारी आहे. हे हे त्यांची हे जबाबदारी आहे.
त्याच्यावर गुन्हे दाखल व्हावं नाही वाटत का?
त्यांनी जर निग्लिजन्सी केली असेल तर या संदर्भामध्ये मी आत्ताच सांगितलं माझ्या पीएला की लगेच चीफ इंजिनियर आणि गडकरी साहेबाला पत्र देऊन त्या ठिकाणी याची विभागीय चौकशी झाली पाहिजे.
आणि हा रस्ता ताबडतोब चांगल्या सुस्थितीमध्ये झाला पाहिजे, जेणेकरून या भागामध्ये गरीब माणसाचे मुलं असेल, शेतकरी शेतमजुरांचे मुलं असतील किंवा अन्य लोक असतील कोणती, त्यांचे अपघात होऊन प्राण जाता कामा नये. या गोष्टी एकदम रास्त आहे. तीच मागणी मी या भागाचा सामाजिक कार्यकर्ता या नाते माझी सुद्धा ही मागणी आहे. मी त्याला या प्रश्नाला लावून धरणार शंभर टक्के, कुठेही हयगय होऊ देणार नाही. जर हयगय या ठिकाणी केली तर त्या त्याचा आंदोलनाचा पैत्रा पण घेण्याकरता मी जनतेच्या सोबत राहणार, एवढं या ठिकाणी आपल्याला सांगतो. काही काळजी करू नका, कारण कारण की कसं आहे की तुम्ही आम्ही तुम्ही आम्ही
भाऊ, या आठ दहा दिवसात दहा बारा लोकांच्या जास्त लोक मरण पावल्या विविध ठिकाणी ऍक्सिडेंट मध्ये.
हा
आज सहा सात दिवसा पहिले एक शिक्षकही मरण पावला.
उद्या चालू झालं पाहिजे साहेब.
हे कुठंतरी थांबायला पाहिजे.
हा
यायचे निकृष्ट दर्जाच्या कामामुळे निरपराध लोकांचे जीव चालले. तुम्ही सत्तेत आहात भाऊ, कुठंतरी तुम्ही याच्यावर गांभीर्याने लक्ष देऊन ताबडतोब हे सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे.
उद्याच्या उद्या झालं पाहिजे.
महत्वाच्या भाऊ, इथले ओव्हरलोड चालणारे जे ट्रक्स आहे तेही ताबडतोब बंद झाले पाहिजे.
हे कमी
जे या प्रशासकीय यंत्रणेच्या आशीर्वादाने चालते देऊन घेऊन, तेही कुठंतरी बंद झाले पाहिजे, तर गड्डेही थोडेसे कमी होतील,
व्यवस्थित राहतील.
व्यवस्थित राहतील.
ठीक आहे. त्या संदर्भातही आता आगामी काळामध्ये या संदर्भामध्ये जे ओव्हरलोड जे ट्रक होत आहे जात आहे, तर ते आता आपण जे म्हणता त्याच्यातही सगळी माहिती घेऊन त्याला ते कसं बसवता येईल त्या संदर्भामध्ये नक्कीच नक्कीच
सर. त्या मी सुधीर भाऊ त्याचे व्हिडिओ दाखवतो ना, रात्री बेरात्री कसे ट्रक चालतात, का चालतात, हे पूर्ण अपडेट मी देतो तुम्हाला.
बिलकुल मी वरिष्ठ पातळीवरती हा सगळा संदेश पोहोचवतो.
विषय मांडायला पाहिजे भाऊ, काहून गंभीर विषय आहे.
आता आता सभागृहाचा मी सदस्य नसल्यामुळे सभागृहात म्हणता येत नाही, बाहेर बोलता येते आपल्याला, आहे की नाही?
सत्तेत आहा ना भाऊ, सत्ताधारी तरी आहा ना तुम्ही.
सत्तेत जरी असले सत्तेत जरी असले परंतु सभागृहाच्या अंदर आल्यानंतर संसदीय आयुधाच्या माध्यमातून त्या अधिकाऱ्याला ज्या पद्धतीने वेठी धरताय वेठी धरता येते आपल्याला, ताबडतोब कारवाईसाठी नियम करता येते, ते डायरेक्ट करता येत नाही. म्हणून इनडायरेक्टली जेवढ्या काही गोष्टी जनतेच्या हितावर करता येईल तेवढ्या करण्याचा नक्की प्रयत्न करेल. जनता की सन्मान में सुधीर पारवे मैदान में.
धन्यवाद. हे बघा ओव्हरलोड चालली, हे बघा रेतीची गाडी ओव्हरलोड चालली. एक मिनिट, ओव्हरलोड चालली रेतीची गाडी. आताही जरी पकडली, तिची रॉयल्टी जरी चेक केली तरी समजते. सर तुमच्या समोर सत्ताधारी तुम्ही बघा, सगळा गोलमाल कार्यक्रम राजकीय प्रशासकीय लोकांकडून चालतो या रोडनं. निरपराध लोक मरत राहील. धन्यवाद. The max साठी पवन शिंगणे. आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.